गणपती बाप्पा मोरया. सर्वांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. ही गणेश चतुर्थी तुमच्यासाठी आरोग्य, धनसंपत्ती, ज्ञान तसेच तुमच्या जीवनाची भरभरी भरभराट करो हीच आशा करते. चला तर मग आज या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊयात गणपती बाप्पाला मोदक का आवडतात, तर त्यांची ही आहेत कारणं. गणपती बाप्पांची आवड आवड विचारल्यास प्रत्येकाला माहीत आहे की प्रसादाच्या रूपात बाप्पाला मोदक मोदक अत्यंत प्रिय आहेत. बाप्पांचं मोदक प्रेम यावरून देखील दिसून येतं की त्यांच्या प्रत्येक फोटो किंवा मूर्तीमध्ये त्यांच्या हातात मोदक नक्कीच दिसून येतो. तर काही मूर्तीमध्ये बाप्पाचं वाहन असलेला मूषकही मोदक खाताना बघायला मिळतो. मोदक प्रिय असल्यामागे गोष्ट अशी आहे की चौदा विद्या आणि चौसष्ट कलांचा अधिपती असलेल्या गणपतीशी परशुरामाने युद्ध पुकारले. या युद्धात गणरायाचा एक दात तुटला होता, त्यामुळे बाप्पाला एकदंत असं संबोधलं जातं. दात तुटल्यामुळे बाप्पाला काहीही खाणे त्रासदायक होत असताना लाडक्या गणरायासाठी एक खास पदार्थ तयार करण्यात आला. हा अतिशय स्वादिष्ट पदार्थ होता मोदक. मोदक सहजपणे तोंडात मिसळून जातो. हा पदार्थ खाताना त्रास होत नाही, तर पदार्थाची गोडी वेगळीच चव देते. त्यामुळे गणपतीला मोदक अधिक पसंत असल्याचे मानले जाते. मोदक म्हणजे आनंद, मोद म्हणजे आनंद देणारे. मोदक खाल्ल्याने मन प्रसन्न होतं. गणपती बाप्पा नेहमी आनंदी राहणारा देव आहे. तसंच मोदक शुद्ध पीठ, तूप, मैदा, खवा, गूळ आणि नारळापासून तयार केला जातो. यामुळे मोदक आरोग्यासाठीही गुणकारी असल्याचे मानले जाते. या पदार्थाला अमृततुल्य मानलं जातं. पुराणानुसार देवतांनी अमृतापासून तयार करण्यात आलेला एक मोदक पार्वती देवीला भेट दिला होता. गणपती बाप्पांना जेव्हा माता पार्वतीकडून मोदकांचे गुण माहीत पडले तेव्हा त्यांची मोदक खाण्याची तीव्र इच्छा झाली. गणपती बाप्पांनी ते मोदक खाल्ले. मोदक खाल्ल्यावर गणेशाला अपार संतुष्टी मिळाली. तेव्हापासून गणपतीला मोदक अधिक प्रिय आहेत. तर ही माहिती तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि कमेंटमध्ये फक्त गणपती बाप्पा मोरया एवढं अवश्य लिहा. व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.